सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. कोणाच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, कुठे सार्वजनिक ठिकाणी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, गणपती बाप्पा आसनस्थ झालेले आहेत, तर या गणपती बाप्पाला मी हात जोडून म्हणूया किंवा प्रार्थना करू इच्छितो की आपल्या सर्व दिव्यांग मित्रमैत्रिणींचे जे काही परिवारातील असतील लोक किंवा दिव्यांग मित्रमैत्रिणींचे सर्व सुख दुःख दूर होऊ देत आणि सुखाची नांदी होऊ दे, सुख समृद्धी आनंद आणि निरोगी आयुष्य राहू दे, हीच एक बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि बाप्पा जसा ज्ञानाने भरलेला आहे तसंच हे आपले दिव्यांग मित्रमैत्रिणी ही चांगले यशस्वी होऊ देत, हीच एक बाप्पाचरणी प्रार्थना. तर विषयाला सुरुवात करतोय. तर विषयाला सुरुवात करायची म्हणजे पहिला तर सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. सरकार म्हणजे कोणतं तरी आपलं महाराष्ट्र सरकार, जे काही महाराष्ट्र सरकार आहे तर त्या सरकारचं अभिनंदन करू इच्छितो मी. आणि सर्वांना विनंती करू इच्छितो की सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघण्याआधीच अभिनंदन करावं, अभिनंदनाची एक कमेंट टाकावी सरकारच्या नावाने, कारण खूप मोठं काम केलेलं आहे सरकारने, खूप चांगली गोष्ट केलेली आहे. आपण आता गणपती बाप्पा बसलेले आहेत किंवा गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले असल्यामुळे आपण मुळे म्हणूया किंवा त्या कारणास्तव आपण वाईट बोलत नाही आहोत, पण तरी सरकारचं अभिनंदन केलंच पाहिजे, कारण एवढी मोठी गोष्ट करणं एवढं सोपी गोष्ट नाही आहे. तर सरकारचं परत देवेंद्र फडणवीसजी म्हणजे आपले मुख्यमंत्र्यांचं प्रथमतः अभिनंदन, त्याच्यासोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथजी शिंदे असतील, अजित पवारजी असतील यांचं अभिनंदन, त्याच्यासोबतच पूर्ण मंत्रिमंडळाचं आणि सत्तेमध्ये बसलेल्या सर्व आमदारांचंही अभिनंदन की हा निर्णय घेतला. आता तुम्ही म्हणत असाल की काय नेमका निर्णय कोणता घेतला आहे, नेमकं काय झालंय, कारण 2500चा निर्णय झाला का? सप्टेंबरच्या जे काय 5-6 तारखेला पेन्शन आपली जमा होते तर ते 2500 रुपये जमा होणार आहे का, त्यामुळे तू अभिनंदन करतोय का? तर नाही. किंवा कोणती दिव्यांगांसाठी एखादी योजना काढलेली आहे का नवीन, किंवा दिव्यांगांसाठी एखादी घोषणा केलेली आहे का सरकारने म्हणून अभिनंदन करतोय का, असे भरपूर सारे मनात प्रश्न आलेले असतील. तर हे सगळे प्रश्न चुकीचे आहेत, सगळे प्रश्न व्यर्थ आहेत, सगळे प्रश्न व्यर्थ आहेत मी तर सांगेन. पहिला तर म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट किंवा मोठा हातभार या अभिनंदन करण्याचं पाठीमागचं कारण म्हणजे किंवा अभिनंदन करावं तर अजित पवारजी यांचं, कारण अजित पवारजी यांनी निर्णय घेतला आणि निर्णय तो घेतला म्हणजे सर्व सरकारी कर्मचारी, मग ते पोलीस विभागातील असतील, MPSC लेवलचे असतील किंवा जे काही सरकारी अधिकारी असतील, शिक्षक असतील, या सर्वांचं किंवा आमदार असतील, या सर्वांचं पगार जो काही 31 तारखेनंतर किंवा 30 तारखेनंतर महिना संपल्यानंतर व्हायचा तो या महिन्यामध्ये महिना संपण्याआधीच 5 दिवस आधी त्यांचा पगार तो आहे तो खात्यावरती त्यांच्या वर्ग करण्यात आला. त्याच्यामुळे सरकारचं अभिनंदन. आणि तो 26 तारखेला करण्यात आला, म्हणजे बाप्पा विराजमान होण्याआधी किंवा बाप्पा घरी येण्याआधीच त्यांचा एक दिवस आधी पगार जमा करण्यात आला त्यांचा. कारण काय होतं की त्यांना म्हणजे खरेदीसाठी म्हणूया किंवा गणेशोत्सव त्यांचा चांगला जावा किंवा गणपती जे काही गणेश चतुर्थी आहे, जी काही सण आहे ते, तर ते सण आनंदात जावं, त्यांना कोणतीही पैशाची आर्थिक अडचण येऊ नये म्हणून त्यांना त्यांचा पगार हा त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आला. याच्या बाबतीत कोणतंही आम्हाला दुःख नाही आहे, दिव्यांगांना कोणतंही दुःख नाही आहे, दिव्यांगांना कोणतंही वाईट वाटलं नाही आहे. पण फक्त एकच घटक राहत होता यामध्ये, फक्त एकच घटक राहत होता, त्यालाही दिलं असतं तर काही झालं असतं. त्या घटकालाही अजित पवारांना माझा प्रश्न किंवा अजित पवारजी यांना एक विनंती होती की राहू दे, तुम्ही 26 तारखेला केला नाहीत ना, निदान 27 तारखेला करायचा होता. बरं राहू दे, 27 तारखेला पण जमलं नाही तुमचं, 28 गेली, निदान गौरी येण्याआधी तरी आदल्या दिवशी तरी दिव्यांगांची पेन्शन त्यांच्या खात्यावरती जमा करा. कारण दिव्यांग एकच राहिला आहे. आणि असं काय आता का पैसे लोड होत आहेत किंवा पैसे नाही आहेत ही तर कारण आता सांगू शकत नाही, कारण दर महिन्याला दिव्यांगांची पेन्शन येते, दर महिन्याला दिव्यांगांच्या पेन्शनचं जे काही म्हणजे जुळवाजुळव करायची असते तर ती केलेलीच आहे. त्याच्यामुळेच तुम्ही 22 तारखेला जो काही GR आहे तर तो 22 तारखेला GR काढलेला आहे की दिव्यांगांची पेन्शन स्टेट बँकेमध्ये वर म्हणजे जमा करण्यात आलेली आहे. तर ती स्टेट बँकेतून आमच्या खात्यावरती जमा होणार आहे, ती 5-6 तारखेला जमा होणार आहे. तीच एक 4-5 दिवस आधी द्या, फक्त इतकंच, फक्त इतकंच 4-5 दिवस आधी द्या फक्त. कारण त्याच्यामुळे दिव्यांगांचा सण आता सुरुवात तर थोडी खराब झालेली आहे, थोडी म्हणजे तडजोडीची झालेली आहे, पण निदान विसर्जनाच्या पूर्वी म्हणा किंवा विसर्जनाच्या वेळचं जे काही गणपतीचं घरगुती गणपती विसर्जन 5व्या दिवशी 6व्या दिवशी होतं, तर त्यावेळचं जे काही त्यावेळेस जो काही गरज आहे त्यांची किंवा त्यावेळेला त्यांना अडचण येऊ नयेत हा विचार करून तुम्ही दिव्यांगांची पेन्शन ही 1-2 तारखे म्हणजे आता 1-2 दिवसामध्ये करावीत. एक विनंती अजित पवारजी यांना असेल किंवा एकनाथजी शिंदे असतील किंवा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांना करू इच्छितो. कारण त्यांचं केलं आता का मी असं म्हणत नाही की लोड होणार आहे काय, आम्ही 2500 आता 2500 बद्दल काय बोललेलंच नाही, कारण 2500ची तुम्ही घोषणा केलेली आहे. पण आता या महिन्यामध्ये आम्हाला माहीत आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये 1500 पेन्शन तुम्ही देणार आहात हे झालेलं आहे आता क्लिअर, त्याच्यामुळे त्याच्यात कोणतंही दुमत नाही आहे. फक्त काय आता तुम्ही 5 तारखेला देणार आहे ना, आता ती बँकेमध्ये वर्ग करण्यात आलेला आहे, फक्त त्या स्टेट बँकेला सांगायचं आहे, त्या स्टेट बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगायचं आहे की 5 तारखेला तुम्ही ते जे काही DBT करणार होता किंवा सेंड करणार होता अकाउंटला पैसे, तेच फक्त एक 4-5 दिवस आधी करा सेंड, फक्त इतकंच सांगायचं, बाकी काहीच करायची गोष्ट नाही आहे. फक्त एक परिपत्रक काढायचं आहे किंवा एक लेटर पाठवायचं त्यांना आणि ते करून गोष्ट घ्यायची आहे. कारण पैसे तर आता नाही म्हणू शकत नाही किंवा पैसे नाहीत असा विषय होऊ शकत नाही, कारण तुम्ही बँकेमध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. संजय गांधीचे असतील किंवा जे काही श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन असेल, बाकीचे जे काही वृद्धापकाळ पेन्शन असेल, सगळ्या पेन्शन तुम्ही स्टेट बँकेच्या खात्यावरती जमा केलेले आहेत. मग फक्त काय आहे, 5 दिवस आधी फक्त घ्यायचं आहे आणि ते 5 दिवस आधी घेऊन आमच्या खात्यावरती पाठवायचं, जेणेकरून जसं सरकारी कर्मचारी असतील किंवा आमदारांचं असेल, माजी आमदार असतील, यांचं जो काही गणेशोत्सव आनंदात पार पडतोय किंवा आनंदात होतोय, त्यांचा आनंदात होतोय, तसंच दिव्यांगांचाही सुरुवात थोडी तडजोडीची झाली असेल, सर्व सुरुवात जरी थोडी उधारी घेऊन झालेली असेल, कारण 5 तारखेला पेन्शन येणार आहे, 5 तारखेला 1,500 रुपये येणार आहे, त्या ह्याच्यानुसार ते गणित घालून ते केले असतील. फक्त ते लवकर आल्यामुळे थोड्या गोष्टी सोप्या होतील. फक्त इतकंच सांगायचं होतं महाराष्ट्र सरकारला, देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री आपले त्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार जी असतील, यांना सांगायचं होतं की जसं सरकारी कर्मचाऱ्यांची केलेली आहे, जशी आमदारांची केलेली आहे, जशी माजी आमदारांची पेन्शन केलेली आहे, वर्ग करण्यात आलेले आहे त्यांच्या खात्यावरती, तशीच दिव्यांगांचीही आता गौरी जे काही गौरीचं आगमन आहे रविवारी संडेला गौरीचं आगमन आहे, तर त्या गौरीच्या आगमनाच्या आधी शनिवारपर्यंत दिव्यांगांची पेन्शन त्यांच्या खात्यावरती जमा करा, एवढीच एक कळकळीची विनंती करतो. आणि बाप्पा आपणास सद्बुद्धी देवो की बाप्पा आपणास ती शक्ती देवो की दिव्यांगाचे जे काही प्रश्न रखडलेले आहेत, दिव्यांगांची 6,000 पेन्शन करणं असेल, दिव्यांगांची ई रिक्षा बाबतीत असेल, दिव्यांगांची कर्ज योजनेबाबत असेल, दिव्यांगांचं आरक्षण वाढवणं असेल, दिव्यांगांची कर्जमाफी करणं असेल, दिव्यांगांना व्यवसायामध्ये प्राधान्य देणं असेल किंवा अन्य भरपूर दिव्यांगांना ST प्रवास फ्री करणं असेल, दिव्यांगांच्या भरपूर साऱ्या गोष्टी अशा आहेत, तर त्या या येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे आता चालू वर्षामध्ये त्या गोष्टी पूर्ण व्हाव्यात, पूर्णत्वास न्याव्यात या सरकारने, सरकारला म्हणजे शक्ती मिळावी, सद्बुद्धी मिळावी, हीच एक बाप्पाचरणी प्रार्थना करतो. बाप्पाने सर्वांना जसं सुखी समृद्धी केलेलं आहे, बाकीच्या घटकांना सुखी समृद्धी म्हणूया, आनंदी म्हणूया, तसंच दिव्यांग एक घटक राहिलेला आहे आता, तर त्या दिव्यांग घटकालाही ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, तर त्या समस्या सगळ्या सोडल्या जाव्यात. जसं दिव्यांगांची पेन्शन 6,000 करणे असेल, ST प्रवास फ्री करणं असेल, वेगळी घरकुल योजना देऊन किमान दिव्यांगाला घर बांधण्यासाठी 2.5 लाख रुपये ते 3 लाख रुपये देणं असेल, दिव्यांगांचं जे काही रेल्वेमधलं गोष्टी असतील, दिव्यांगांची कर्जमाफी करणं असेल, दिव्यांगांना वेगळी कर्ज योजना राबवणं असेल, दिव्यांगांचं आरक्षण वाढवणं असेल, जे काही 3-4% दिलं जातं तर ते 5% नेणं असेल, दिव्यांगांना सरकारी नोकरीमध्ये प्राधान्य देणं असेल, दिव्यांगांचं जे काही व्यवसायासाठी किंवा व्यावसायिक बनवण्यासाठीचं जे काही प्रयत्न असतील तर ते केले गेले पाहिजेत, दिव्यांगांना शिक्षणासाठी प्राधान्य दिलं पाहिजे, दिव्यांगांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्याची गोष्ट असेल, अशा भरपूर साऱ्या एक 15-16 गोष्टी या बाप्पांनी काळजी घेऊन कराव्यात. आणि बाप्पाने सरकारला म्हणूया किंवा जे काही संबंधित मंत्री असतील, मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्यापर्यंत कशा पोहोचतील यासाठी प्रार्थना आम्ही करतो. सर्व दिव्यांग मिळून प्रार्थना करतो की या गोष्टी लवकरात लवकर घडाव्यात, एवढंच सांगायचं होतं. हे सिंपल म्हणजे पेन्शन संदर्भात व्हिडिओ होता, म्हणजे पेन्शन बाकीच्यांची जमा झालेली आहे, पेन्शन म्हणतोय सॉरी, पगार जमा झालेला आहे, पण आमचीही पेन्शन किंवा आमचाही पगार आमचा लवकरात लवकर जमा व्हावा एवढीच एक विनंती. ह्या सगळ्या विनंत्या करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.